हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते मस्त आणि मजेत असाल. इथे आता सुरू झालेलं आहे माझं संध्याकाळचं रुटीन. संध्याकाळच्या रुटीनमध्ये परम घरी कस काय? परमला काल स्कूलमध्ये थोडासा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे त्याला मी हाफ डे स्कूलमधून घरी आणलेलं आणि आता आम्ही चाललो होतो शिवायला ट्युशनला घेण्यासाठी. आणि आता मीच बघा दिवसभर बिझी असते, दिवसभर माझे कामं सुरू असतात, पण तरी माझ्या मनात येतं की माझ्याकडे कोणी लक्षच देत नाही, मला कोणी नोटीसच करत नाही, असं का? तर मी तुमच्यासोबत ह्याच गोष्टी, ह्याच टिप्स काही शेअर करणार आहे, तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला बघूया काही पॉईंट्स जे मी काढलेले आहे ते तुमच्यासोबत पण घडतात का. सगळ्यात पहिला पॉईंट्स म्हणजे आपण जे प्लॅन करतो ना की ते लोकांसोबत शेअर करतो, म्हणजेच की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, पण ॲक्च्युली तसं काही होत नाही किंवा कधी होतं कधी होतही नाही. याने काय होतं, आपण आपले सगळं मनातले प्लॅन्स त्यांना सांगून देतो आणि जर देव करो तो सक्सेस नाही झालं तर पुन्हा लोकांचं आपल्याला ऐकावं लागतं की तुम्ही तर असं म्हटले होते तसं काही झालंच नाही, ते तर बोलली ते केलंच नाही. त्यापेक्षा लोकांना न सांगता ते मनात ठेवा आणि डायरेक्ट लोकांना करून दाखवा. म्हणजेच थोडक्यात बोलण्यापेक्षा कृती करा. आपले जे प्लॅन्स असतील ना ते मनातच ठेवा आणि लोकांपर्यंत जास्त शेअर करू नका, जेणेकरून काय होईल की आपली जी निगेटिव्हिटी असते लोकांकडनं ती आपल्यापर्यंत पोहोचणार नाही आणि लोकांना बोलण्यापेक्षा करून दाखवलेलं कधी पण जास्त आवडतं. दोन नंबरचा पॉईंट मी काढलेला आहे की जो म्हणजे कमी बोला. आपण काय करतो की खूप सारी बडबड बडबड करत असतो, त्याने काय होतं की लोक आहे ना आपल्या बडबडीकडे लक्ष देत नाही. आता कुठलेही असू द्या, मी तरी बघितलेलं आहे की जे बुद्धिवान लोक आहेत ना की ते थोडे कमी बोलतात, ते नेहमी ऑब्झर्व करत असतात. म्हणजे आपल्या बोलण्यात काही वजनच नाहीये असंच लोकांना वाटायला लागतं. आपल्याला बोलणं म्हणजे ही वायफळ बडबड करते असं ते लक्ष देतात आपल्याकडे की बो हिचं काही नाही ना काही चालूच असतं, त्यामुळे आपली इमेज डाऊन होते. आता इमेज यावर तर मी बोलणारच आहे, पण मला सगळ्यात पहिला पॉईंट मांडायचा होता की तुम्ही बडबड कमी करा. बडबड करण्यापेक्षा गरजेपुरता बोला, जेव्हा काम पडेल तेव्हाच बोला आणि सगळ्यात मेन म्हणजे पॉईंटचं बोला की जेणेकरून समोरच्याला वाटलं पाहिजे की हिच्या बोलण्यामध्ये काहीतरी अर्थ आहे, म्हणजे लोक आपल्याला नोटीसही करतील आणि आपल्याकडे लक्ष देऊन ऐकतीलही. आपण जर गरजेपेक्षा जास्त बोललो ना की लोक आपल्याला गृहीत धरतात. तर मला आता माझाही स्वभाव बडबडा आहे, पण मी एवढी पण बडबड करत नाही की समोरच्याला असं वाटेल की वायफळ बडबड करते. तर आता इथे चाललेलं होतं शिवायचं की त्याच्या पप्पांनी आणलेला त्याला छोटूचा वडापाव तो तुम्हाला दाखवत होता. आणि इथे मी पंत्या लावत होते, कारण काल होती पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमाच्या पंत्या लावाव्यात असं मला वाट वाटतं आणि भरपूर जण लावतातही, म्हणून मी इथं पंत्या लावायचं काम करत होते. तर चला, आपला पॉईंट होता की बडबड कमी करा. तर तुम्हाला याच्यात काय वाटतं, हे खरंच अशी आपण बडबड कमी केली पाहिजे का, तेही मला नक्की कमेंट करा. तर तिसरा पॉईंट की जो मी काढलेला आहे की आपली इमेज, आपलं म्हणजे रिस्पेक्ट कसा सांभाळला पाहिजे आपण स्वतःनेच. जर आपण स्वतःची आपण रिस्पेक्ट केली नाही किंवा आपली इमेज आपण सांभाळली नाही तर लोकांपुढे काय राहणार आहे. लोक आहे ना आपल्याला आपल्या नावावरून नाही ओळखत, ही काय काम करते किंवा ही कशी राहते किंवा हिच्यामध्ये असं वेगळं काय, त्याच्यावरून लोक आपल्याला ओळखतात किंवा हिचं नाव काय याच्यावरून लोक आपल्याला ओळखत नाही. पैसा तर हा महत्त्वाचा आहेच, पैसा असला तर लोक ओळखतातच, पण त्या पैशासोबत आपलं इमेज, आपलं राहणीमान, आपला सेल्फ रिस्पेक्ट हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि अजून एक पॉईंट म्हणजे कॉन्फिडन्स. स्वतःबद्दल कॉन्फिडन्स असला पाहिजे की नाही मी हे करू शकतेच आणि मी हे करणारच. जर आपण लोकांसमोर असं म्हटलं की मी हे करू शकेल का, माझ्याकडनं होईल का, मग लोकांनाही कळतं की नाही बरं का, हिच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही, त्यामुळे रिस्पेक्ट तर बाजूलाच ठेवा. त्यामु त्यापेक्षा आपण रिस्पेक्ट, कॉन्फिडन्स आणि आपली इमेज आपणच सांभाळली पाहिजे. कुठे जाताना कसं राहावं, कुठे आपण कुठले कपडे विअर केले पाहिजे, आपण आपली पर्सनॅलिटी कशी ठेवली पाहिजे, या सगळ्यांवर आपली इमेज अवलंबून असते. आपल्या कपड्यांवरूनच लोक खरं आपल्याला ओळखतात. कपडे, स्वभाव, अजून आपली पर्सनॅलिटी हे खरं आपलं मायने असतं. आपल्याकडे पैसा किती आहे ते नाही एवढं लोक बघत, पण आपला राहणीमान हा खरा मेन पॉईंट आहे. इथे इमेज म्हणजेच राहणीमान हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आता पुढचा पॉईंट माझ्या अजून एक लक्षात आलेला की जो म्हणजे अवेलेबल राहणं. प्रत्येक वेळेस अवेलेबल राहू नका. कुठलंही नातं असू द्या किंवा काहीही असू द्या, जर आपण नेहमी अवेलेबल राहिलो ना तर आपली किंमत ही कमी होते. सपोज जर कोणी म्हटलं इकडे जायचंय, आलीच, कोणी म्हटलं ते काम कर तर केलंच, असं राहू नका. नेहमी आपल्या लोकांमध्येही अंतर ठेवा. आपले आपल्याला जर व्हॅल्यू वाढवायची असेल ना तर अवेलेबल राहू नका, म्हणजे थोडंफार आपल्याला किंमत मिळेल. ते काय म्हणतील की हिला बोलवलं का ही येतेच, हिला काय काम आहे, असंही आपल्याला ऐकायला भेटतं. त्याच्यामुळे माझ्या मनात विचार आला की आपण सगळ्यांसाठी का म्हणून अवेलेबल राहायचं.
घराचा विषय सोडा, पण आपले मित्र मैत्रिणी, फ्रेंड सर्कल किंवा अदर रिलेटिव्ज त्यांच्यासमोर जर आपल्याला आपली किंमत वाढवायची असेल तर प्रत्येकासाठी अवेलेबल नका राहू. थोडंफार तरी त्यांना म्हणजे जाणवलं पाहिजे की नाही, हिची पण काहीतरी किंमत आहे. तर तुम्ही पण असं आहात का की प्रत्येकासाठी एनी टाईम अवेलेबल राहतात? मान्य मला आपण काम करत असतो, कामात बिझी असतो, पण एक ही गोष्ट बघा तुम्ही की जी वर्क वुमेन असते ना, लेडीज असते ना, ती प्रत्येकासाठी अवेलेबल नसते, तर तिला बघा किती मान सन्मान असतो. आणि आपले हाऊस वाईफ आहे की आपण प्रत्येकासाठी अवेलेबल असतो, प्रत्येकाला काही ना काही करून देण्यात, हेल्प करण्यात बिझी असतो, तर आपल्याला व्हॅल्यू मिळते का? हा एक ब्लॉगही माझा झालेला आहे की चार पैसे का होईना स्वतःचे कमवा, स्वतःची व्हॅल्यू निर्माण करा. तसाच एक पॉईंट पण आहे अवेलेबल. तर तुम्ही प्रत्येकासाठी अवेलेबल राहू नका, स्वतःची किंमत वाढवा, नक्कीच तुम्हाला सगळे नोटीस करतील आणि तुमच्याकडे पण लक्ष दिल्या जाईल. तर मी जे काही पॉईंट्स तुमच्यासोबत मांडते तर तुम्हाला हे कसं वाटतंय, म्हणजे खरोखर बोलते की माझी पण काहीतरी वायफळ बडबड चालू आहे, तेही मला नक्की कमेंट करा. कारण इथं माझं चाललेलं होतं, भाजीपाला आणलेला होता मी, तो मी रचत होते, कारण दिवाळीनंतर माझ्याकडे भाजीपाला हा नव्हताच, कारण स्कूलमध्ये जाणं, ट्युशनमध्ये जाणं होत नव्हतं, त्यामुळे घरातल्या डाळी साळींचाच हा स्वयंपाक चाललेला होता. म्हणून मग काल मी भाजी वगैरे, कांदे बटाटे सगळं काही घेऊन आलेली आणि सगळं काही नीट मॅनेज केलेलं. आणि त्यानंतर चाललं होतं माझं इथं मुलांना बडबड, कारण ते स्कूलचं पण सुद्धा ना अजिबात नीट ठेवत नाही, त्यांचे बुक्स असो किंवा काही असो. तर माझ्या मुलांना असं वाटतं की ही मम्मी फक्त नेहमी बडबड बडबड करते, हिला दुसरं काही कामच नाही. आणि आपण लहान होतो तेव्हाही आपल्याला असंच वाटायचं की ही मम्मी काय आपल्या मागे लागते, सारखी बडबड करत असते. पण ते आता कळतंय की आपण जर बडबड केली तर मुलं शिकतात. आणि मग मी त्याला इथे कपट कसं रचायचं, त्याचं कबोर्ड जे आहे पुस्तकं वह्या ठेवण्याचं, त्याबद्दल मी त्याला सांगत होते. त्यानंतर इथे भरत होते मी लॉन्ड्रीसाठी कपडे, कारण आता मला प्रेस करायला टाईम भेटत नाही. पहिले प्रेस हे घरीच होत होतं, मग मी शेवटी विचार केलेला की आता किती कामं घरीच करावेत, त्यामुळे मी आता लॉन्ड्रीसाठी शर्ट्स त्यांचे पॅक करत होते की जेणेकरून बाहेरून प्रेस करून आणतील ते. तर असं असतं, आपण आहे ना जर प्रत्येकाला म्हणजे अवेलेबल राहिलो, आपल्यामध्ये सेल्फ रिस्पेक्ट नसली किंवा खूप सारी बडबड आपण करत असलो तर आपल्याला कोणी नोटीस करत नाही. आपण नेहमी असं कॉन्फिडन्सली राहिलं पाहिजे, आपली इमेज आपण सांभाळली पाहिजे आणि स्वतःला असं वाटलं पाहिजे की नाही, हिच्यात काहीतरी आहे, असं मला वाटतं. आणि माझ्यासोबत पण असं घडलेलं आहे खूप वेळा की खूप सारी बडबड करते, त्यामुळे मी पण आता बडबड करणं कमी केलेलं आहे आणि मी पण माझी इमेज स्वतः सांभाळत आहे आणि प्रत्येकासाठी अवेलेबल अजिबात राहत नाही आहे. जेवढं जमतं तेवढंच आपण करायचं, बाकी त्यांना सांगायचं आता होणार नाही, आम्ही येऊ शकत नाही. तर मी असे काही पॉईंट्स फॉलो करायला लागलेले आहे. नाही तर पहिले मी माझंही तेच होतं, प्रत्येकासाठी अवेलेबल राहणं. आणि मी म्हणते की सगळ्यांमध्ये मिसळलं पाहिजे, गेलं पाहिजे, पण एवढं पण नाही की ते आपल्याला गृहीत धरायला लागतील की ही येईलच, ही करीलच. म्हणून मी तुमच्यासोबत हा पॉईंट मांडलेला होता की प्रत्येकासाठी अवेलेबल राहू नका. आता मी सगळ्यांमध्ये जाते येते, पण आता अशी गोष्ट आहे ना की दुसरे जे असतात ना लेडीज, ते मला विचारल्याशिवाय काहीच करत नाही, कारण त्यांना माहिती आहे की ही अवेलेबल आता राहत नाही. तर झालं कसं, रात्री उशिरा आहो घरी आले आणि त्यांनी आणला मुलांसाठी पिझ्झा. आणि पिझ्झा बघून तर माझे मुलं एवढे खुश झाले की जेवण झालेलं असताना मुलांचं तरी त्यांनी मस्त असा पिझ्झा एन्जॉय केलेला. आणि पिझ्झा म्हटलं ना तर खूप सारा पण आवडतो आणि आम्ही नेहमी पिझ्झा वगैरे आणत नाही, कधीतरी आहो आणतात. तर असं काही काल मुलांची मस्त पिझ्झा पार्टी चाललेली होती. आणि तुमच्याकडे पण आवडतो का पिझ्झा वगैरे, आणि तुम्ही कुठला पिझ्झा खातात तेही मला नक्की सांगा. आता आम्ही तर इथे मस्त चीज कॉर्नचा पिझ्झा त्यांनी आणलेला आणि मस्त अशी टेस्ट पण होती. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. आणि माझे परम आहे की ज्याची मस्ती काही कमी होत नाही, त्यांना झोपवण्यासाठी मी गाद्या टाकलेल्या, पण माझे पोरे की जे अजिबात झोपत नाही. आणि मस्त असं काल मुलं पिझ्झा एन्जॉय करत होते. आणि कसा वाटलं पॉईंट्स तेही मला नक्की सांगा, काही चुकलं असेल तर तेही मला नक्की कमेंटमध्ये करा. आणि माझ्या ह्या पॉईंट्सचा तुम्ही नक्की विचार कराल तेही मला खात्री आहे. चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि हां, तुम्ही जर कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला अजिबात पैसा लागत नाही. कुठलाही क्रिएटर असू द्या, तो बिचारा एवढा मेहनतीने एक व्हिडिओ बनवत असतो, आपले पॉईंट मांडत असतो आणि त्यात व्हॉइस ओव्हरचा व्हिडिओ जर म्हटला तर किती वेळा रिटेक होतो याची तुम्हाला कल्पना अजिबात नाही. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.